तात्या, आज फटाके फोडून माजलगाव शहरामध्ये भाजपच्या विजय उत्सवाचा तुम्ही आनंद या ठिकाणी साजरा करताय, कसा करताय?
निश्चित या ठिकाणी आपण पाहतोय, देशामध्ये आदरणीय पंतप्रधान मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये देशाचा फार मोठ्या प्रमाणामध्ये विकास होत आहे. प्रत्येक क्षेत्रामध्ये या ठिकाणी विकास होत आहे. इन्फ्रास्ट्रक्चर असेल, शिक्षण असेल, स्वच्छता असेल, अनेक विषयामध्ये त्यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी विकास होत आहे. आज त्याचाच एक भाग म्हणून बिहारच्या ज्या निवडणुका झाल्या आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वात आणि नितीश कुमारजी यांच्या नेतृत्वामध्ये, निश्चित आज या देशामध्ये बिहारमध्ये एक अभूतपूर्व असं बहुमत आमच्या NDA आणि भारतीय जनता पक्षाला या ठिकाणी मिळालेलं आहे. त्याचा एक भाग म्हणून त्याचा आनंद उत्सव साजरा आम्ही आज माजलगाव शहरामध्ये आमचे ज्येष्ठ नेते आदरणीय आनंद गावकर असतील, या ठिकाणी अरुणाबा राऊत असतील, या ठिकाणी आमचे ईश्वरप्पा असतील, आमच्या ताई या ठिकाणी रुपालीताई कचरे असतील आणि या मंडळाचे अध्यक्ष, आम्ही सर्वजण मिळून या ठिकाणी फटाके वाजवून, या ठिकाणी गुलाल उधळून आज आम्ही या भारतीय जनता पार्टीचा जो विजय झालेला आहे त्याचा आनंद उत्सव साजरा आम्ही या ठिकाणी माजलगावमध्ये खूप मोठ्या ताकदीने या ठिकाणी
कसा प्रकट करताय?
आज माजलगाव शहरामध्ये घरोघर आणि सर्वांना आनंद झालेला आहे. एक भ्रष्टाचार माध्यमातून आणि घराणेशाहीच्या माध्यमातून या जनतेला दिशाभूल करण्याचं आणि पैसा लुटण्याचं काम जे विरोधी पक्षाने केलं ते संपून बिहारच्या जनतेने भरपूर मताने मोदीच्या नेतृत्वाखाली, नितीश कुमारच्या नेतृत्वाखाली जे एक सरकार आणलं, त्यामुळे आज माजलगावकरांच्या जनतेला आनंद झालेला आहे. ज्या ज्या वेळेस माजलगावमध्ये भारतीय जनता पार्टीचे निवडून दिली त्या त्यावेळेस विकास कामं झालेली आहेत आणि ह्याच पद्धतीनं पूर्वीप्रमाणेच भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष पुन्हा या ठिकाणी निवडून येईल याची मला खात्री आहे. आणि जास्तीत जास्त काय बहुसंख्य नगरसेवक हे भारतीय जनता पार्टीचेच निवडून येतील याची मला खात्री आहे. माजलगावच्या जनतेवर माझा पूर्ण विश्वास आहे. मी सर्वांना ओळखतो आणि माजलगावच्या त्या जनतेच्या भावना ह्या आज मोदींच्या पाठीशी आहेत आणि भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी आहेत.
डॉक्टर साहेब, आता तुम्ही सांगितलं की मोठ्या प्रमाणे आम्ही स्थानिक स्वराज्यामध्ये विजय मिळवू. आपला उमेदवार कोण आहे येणारा पुढे?
उमेदवारांचे सर्वांनी ज्यांना ज्यांना इच्छुक आहे त्यांच्या मुलाखती पंकजाताईंनी घेतलेल्या आहेत आणि उद्या सकाळी 10 वाजता पंकजाताई हे सर्व उमेदवार कोण कोण आहेत या सर्व उमेदवारांच्या सर्वे करून त्यांच्याबद्दल पूर्ण माहिती करून जनतेच्या मनात कोणता उमेदवार योग्य आहे त्या दृष्टीने सर्व उमेदवारांची निवड उद्या सकाळी जाहीर करणार आहेत. आणि त्यानंतर ते आमच्यामध्ये किती जरी मतभेद असले तरी आम्ही एकजूट होऊन जो उमेदवार पंकजाताई देतील त्या उमेदवाराच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहून त्याला निवडून आणू याची मी हमी, एक जुना भाजप कार्यकर्ता म्हणून याची हमी देतो आणि मला माहिती आहे की जनता सुद्धा आम्हाला साथ देईल.
माझ्या समोर.
या ठिकाणी रुपालीताई आहेत, त्यांना देखील आपण आजच्या विजय उत्सव संदर्भात विचारणार आहोत. साधारणतः या ठिकाणी आपण बघत आहोत. ताई, आज तुम्ही या ठिकाणी आलात, कशासाठी आलात आणि आनंद कसा साजरा करता?
आज भारतीय जनता पार्टीनं बिहारमध्ये जो विजय मिळवला आहे त्या अभूतपूर्व विजयासाठी आम्ही आनंदोत्सव साजरा करण्यासाठी आज इथे एकत्र आलो आहोत. बिहारमध्ये 200+ जागा आहेत, तसंच येणाऱ्या नगरपालिकेमध्ये 20+ जागा आमच्या असाव्या आणि त्या पद्धतीनेच आम्ही काम करणार आहोत. आमची पूर्ण टीम इथं तयार आहे. आदरणीय निर्मळ तात्या असतील, आदरणीय डॉक्टर आनंदगावकर साहेब असतील, आमचे महाराष्ट्र राज्य परिषदेचे नेते अरुणाबा राऊत असतील, आमचे शहराचे अध्यक्ष विनायक मामा रत्नपारखे असतील, त्याचप्रमाणे आमचे ग्रामीणचे दुसरे मंडळ अध्यक्ष डॉक्टर अभिजित सोळंके असतील, या सर्वांनी बांधणी करायला सुरुवात केलेली आहे. आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था ज्या आहेत, मग नगरपालिका असेल, जिल्हा परिषद असतील, तिथं जास्तीत जास्त आमच्या कार्यकर्त्यांना कसं बळ देता येईल या पद्धतीने आमची नियोजन आणि आखणी सुरू आहे. त्या पद्धतीने यांच्या सगळ्यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही मंडळ अध्यक्ष काम करत आहोत.
अच्छा, भविष्यामध्ये काही राजकारणात उच्चारण्याचा विचार आहे का, जिल्हा परिषद वगैरे निवडणूक?
हो, पक्षाने जर आमच्या आदरणीय ताईसाहेबांनी आम्हाला आदेश दिला तर आमची ही आदरणीय ताईसाहेबांची वानर सेना कुठेही लढायला तयार असते.
पक्षाने दिलं.
तिथं विजय मिळेल का नाही मिळेल हा आम्ही विचार करत नाही. आदरणीय ताईसाहेबांचा आदेश हा अंतिम आदेश आमच्यासाठी असतो आणि आम्ही ताईसाहेबांना सांगितलं इथं लढायचंय तर आम्ही तिथं 100% लढण्यासाठी तयार असतो.